ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाची तेहतीस अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई. माननीय उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या तेहतीस अनधिकृत बांधकामावर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली. ही कारवाई एकोणीस आणि वीस जून रोजी करण्यात आली. यात संपूर्ण इमारत, प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामाचा समावेश आहे. यापुढेही अनधिकृत बांधकामाच्या निष्कासनाची प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार. अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सहाय्यक आयुक्त यांच्या नेतृत्वात विशेष पथकाची स्थापना केली आहे. या पथकांनी आपापल्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी आणि प्रत्यक्ष पाहणी यांच्या आधारे तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. तळमजला अधिक चार मजले सीआरझेड क्षेत्रात उभारण्यात आलेले भंगाराचे गोडाऊन, व्याप्त अनधिकृत इमारतीवरील वाढीव बांधकाम, प्लिंथ, दुकानातील वाढीव बांधकाम आदी वेगवेगळ्या तक्रारीनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस आणि वीस जून रोजी झालेल्या कारवाईत एकूण तेहतीस अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण विभाग शंकर पाटोळे यांनी दिली. ही कारवाई यानंतर सुरूच राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या कारवाईमध्ये उपायुक्त परिमंडळ, सर्व सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor, breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आल्याचेही पाटोळे यांनी सांगितले. कारवाईच्या आकडेवारीचा तक्ता नौपाडा कोपरी दोन, दिवा बारा, मुंब्रा तीन, कळवा चार, उथळसर एक, माजिवडा मानपाडा पाच, वर्तकनगर दोन, लोकमान्य नगर दोन, वागळे इस्टेट दोन आणि एकूण तेहतीस.